मराठवाड्यात बहुतांश जिल्ह्यामध्ये लोकसभा निवडणूक लढण्यावरून mahayuti आणि महाविकास आघाडीत असलेल्या पक्षांमध्ये कुरघोडीचं राजकारण पाहायला मिळतंय. शिवसेनेत दोन गट निर्माण झाले असून अशीच काही अवस्था राष्ट्रवादीची देखील झाली आहे. त्यामुळं लोकसभा निवडणुकीत मतदारसंघावर दावेही वाढलेत. विशेष म्हणजे एकाच मतदारसंघात युतीत असलेले पक्ष दावे करत आहेत. मराठवाड्यात बहुतांश जिल्ह्यांमध्ये लोकसभा निवडणूक लढवण्यावरून महायुतीत आणि महाविकास आघाडीत असलेल्या पक्षांमध्ये कुरघोडीचं राजकारण पाहायला मिळतंय. मराठवाडा शिवसेना भाजपा युतीचा बालेकिल्ला समजला जातो. दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस मधील लोकसभा निवडणुकीत मराठवाड्यात शिवसेना भाजपा युतीचं निर्विवाद वर्चस्व पाहायला मिळालं. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर राज्याच्या राजकारणामध्ये युती आघाड्याचं गणित बिघडलं. त्यातच अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या बंडानं भर घातली. दरम्यान आता लोकसभा निवडणुकीत देखील या बदलत्या राजकारणाचे परिणाम पाहायला मिळत आहेत. त्यामुळेच लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपात पक्षांचे एकमत होत नसल्याचं चित्र आहे. आता पाहूयात दोन हजार एकोणीस मध्ये युतीत लोकसभा जागा वाटप कसे होते. छत्रपती संभाजीनगर शिवसेना, जालना भाजप, हिंगोली शिवसेना, परभणी शिवसेना, नांदेड भाजप, बीड भाजप, लातूर भाजप, धाराशिव शिवसेना. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये छत्रपती संभाजीनगर वगळता शिवसेना भाजपा युतीनं मराठवाड्यात निर्विवाद वर्चस्व प्रस्थापित केलं होतं. मराठवाड्यातील लोकसभेच्या आठ जागांपैकी सात जागा युतीच्या ताब्यात होत्या. केवळ संभाजीनगरमध्ये शिवसेनेचा पराभव करत एमआयएमचा उमेदवार लोकसभा निवडणुकीत विजयी झाला होता. मात्र एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या बंडानं मराठवाड्यातल्या लोकसभा निवडणुकीचं गणितच बिघडली आहेत. त्यात खास करून छत्रपती संभाजीनगरची जागा कोण लढवणार, हिंगोलीत कोणाला जागा मिळणार आणि परभणीमध्ये युतीत कोणत्या पक्षाला संधी मिळणार यावरून mahayuti आणि महाविकास आघाडीत राजकारण सुरू आहे. महाविकास आघाडीमध्ये छत्रपती संभाजीनगरची जागा ठाकरे गटाला निश्चित जाईल, कारण काँग्रेसचा या मतदारसंघात गेल्या पंचवीस वर्षांपासून पराभव होतोय, तर राष्ट्रवादीकडून ही जागा लढवली गेली नाही. पण दुसरीकडे महायुतीमध्ये शिंदे गटाकडून या मतदारसंघावर दावा केला जात असतानाच भाजपाकडून गेल्या पाच वर्षांपासून याच मतदारसंघाच्या लोकसभा जागेसाठी तयारी सुरू आहे. महायुतीमध्ये परभणी लोकसभेच्या जागेवरून जोरदार चढाओढ सुरू आहे. भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून ही जागा आम्हीच लढवणार आणि जिंकणार असा दावा करण्यात आलाय. परभणी आणि शिवसेना हे समीकरण असून इथे पस्तीस वर्षांपासून शिवसेनेचे वर्चस्व असल्याने ही जागा शिंदेची शिवसेनाच लढवणार आणि जिंकणार असा दावा शिंदेच्या नेत्यांकडून करण्यात आलाय. भाजपने तर मोदींच्या चारशे जागा पार करण्यासाठी ही जागा भाजपलाच मिळायला हवी आणि आमचे संघटनही मोठं असल्याने ही जागा आम्हालाच मिळणार असा दावा आमदार मेघना बोर्डीकर यांनी केलाय. हिंगोली लोकसभा मतदारसंघात देखील काही वेगळी परिस्थिती नाही. महायुतीचा विचार केल्यास या ठिकाणी एकनाथ शिंदे गटाचे नेते हेमंत पाटील सध्या खासदार आहेत. त्यामुळे महायुतीत ही जागा शिंदे गटाकडेच असल्याचे बोलले जात आहे. मात्र महाविकास आघाडीत तीनही पक्षानं या मतदारसंघावर दावा केल्यानं राजकीय वातावरण तापलंय.
त्यामुळे महाविकास आघाडीत हा मतदारसंघ कोणाच्या पदरात पडणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे एकूणच जर बघितलं तर mahayuti सोबतच महाआघाडीतही मराठवाड्यात नेमक्या कोणत्या जागा कोणाला मिळणार याबद्दल अजूनही तिढा कायम आहे. लोकमतसाठी अमेय पाठक, छत्रपती संभाजीनगर.